आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
दिलेलं आहे त्याला.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो.
हिराबाई पाहिली तुम्ही? माणिक व हिराबाई कुठे गेले? बैल बाजारात गेले. तिथं सगळे काय होते? बैलच बैल होते. काय होते? बैलच बैल. मग अचानक हिराबाई ओरडली, अहो अहो अहो. कोणाला म्हणतात?
पतीला.
हा, आहे की नाही? आई म्हणते की तुमच्या बाबाला अहो म्हणते की नाही? हा, अहो हा पहा आपला बैल, हा पहा तो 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 बैल, तो बैल आहे का? काय तो? हा, हा पहा आपला बैल. मग चोर सापडला. याचा अर्थ काय झालं?
चोर सापडला.
चोर सापडला. आवाज ऐकून चोर घाबरला. ते दोघं नवरा बायको आले. कोण कोण आले? माणिक, हिराबाई दोघ जण आले.
आणि हिराबाई.
त्याला पाहून कोण घाबरलं?
चोर.
चोर घाबरला. तसे न दाखवता चोर घाबरला, पण त्यांना दाखवलं का नाही? उभा राहिला बैल धरून.
आमचे राऊत सरांनी, लहाने राऊत सर आहेत, लहाने राऊत सर बंधू आहेत, त्यांनी तुम्हाला कोणता पाठ शिकवला आज?
चतुर हिराबाई.
आवाज मोठा आवाज पाहिजे मला.
चतुर हिराबाई.
चतुर हिराबाई पाठ चौथा आपण शिकलो, राऊत सरांनी शिकवला. चल ये लवकर, बस लवकर, लक्ष बस. हा, आता चतुर हिराबाई पाठ शिकवला, तर याच्यावरचे शुद्धलेखन हा फळ्यावर मी लिहून दिलेला आहे. पण आता याच्यावर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. फक्त तुम्हाला काय किती गोष्ट समजली ही सरांनी शिकवलं तुम्हाला, मी त्याचे एक प्रश्न विचारणार आहे फक्त. पहिला प्रश्न आहे, आता मला तुम्ही सांगायचं आहे, अं, माणिकच्या पत्नीचे नाव काय होते? हात वर करायचा, हात वर करायचा हात. माणिकच्या पत्नीचे नाव काय होते? म्हणजे तुम्हाला समजला का नाही समजला, मला समजलं पाहिजे. काय होतं माणिकच्या पत्नीचं नाव? उभं राहून, उभं राहून. माणिकच्या पत्नीचे नाव काय होते?
हिराबाई.
करेक्ट. टाळ्या वाजवा. पूर्ण वाक्य सांगायचं उभं राहून, पुन्हा पूर्ण वाक्य सांगायचं. माणिकच्या पत्नीचे नाव हिराबाई होते. हात बांधून चल.
माणिकच्या माणिकच्या पत्नीचे नाव काय होते?
माणिकच्या हा तसं नाही मग, माणिकच्या
हिराबाई.
हो.
पत्नीचे नाव हिराबाई होते असं म्हण ना. हा वा, डबल कोण म्हणते पूर्ण वाक्यात? हा
सर, माणिकच्या पत्नीचे नाव हिराबाई होते.
करेक्ट. माणिकच्या पत्नीचे नाव हिराबाई होते, बरोबर आहे. आता हिराबाई कशी होती मला सांगा बरं.
चतुर.
हिराबाई पूर्ण वाक्य सांगायचं, उभं राहून पूर्ण वाक्य सांग.
चतुर.
हिराबाई कशी होती?
चतुर.
पूर्ण वाक्य सांग.
चतुर हिराबाई.
नाही, हिराबाई, हिराबाई कशी होती?
चतुर
हिराबाई सांग ना पूर्ण वाक्य, तू सांग.
कशी होती? सर, मी सांगू?
हा, हिराबाई पूर्ण वाक्य सांग ना मग.
चतुर. सर, मी सांगू? हिराबाई चतुर.
हा, हिराबाई चतुर होती, बरोबर आहे. आता या ठिकाणी तुम्हाला एक डबल या गोष्टीमध्ये नेमकं चोराने काय चोरून नेलं होतं? चोराने काय, तू बस रे, हा तू आला का आता? चोराने काय चोरून नेलं होतं? कोण सांगते सांग. चोराने काय चोरून नेले होते?
बैल.
उभा राहून सांगायचं पूर्ण वाक्यात. चोराने काय चोरून नेले होते?
बैल.
पूर्ण वाक्यात.
चोराने बैल चोरून नेले होते.
नेला होता, नेले होते. आता अनेक वचन. बैल, एक बैल नेला होता का दोन तीन बैल नेले होते? मग चोराने बैल चोरून नेला होता, नेले पाहिजेत नाही, आहे की नाही?
सर, मी सांगतो.
चोरा चोराने बैल चोरून नेला होता. आता हे हा जो
माणिक झोपेतून उठला आणि त्याने बघितले दोघा बैलापैकी एकच बैल आहे. त्यांनी हिराबाईला आवाज दिले की बघ, एका दोन बैलापैकी एकच बैल आहे. ते दोघं बैल बाजारात गेले. हिराबाई चतुर होती म्हणून तिला तिचा बैल सापडला. ते म्हणाली, अहो तो बघा आपला बैल आहे. तर ते चोराजवळ गेले आणि दोघांचे भांडणं झाले की हा बैल माझा आहे. हा चोर म्हणाला हा बैल माझा आहे. मग हिराबाईच्या डोक्यात एक प्रश्न आला आणि तिने दोघांचे बी डोळे झाक एका बैलाचे डोळे झाकले दोन्ही पण आणि लगे म्हणाली की सांग बरं कोणता डो डोळा उजवा आहे. तर त्यांनी सांगितले उजवा. मग म्हणाला डावा आणि मग मग त्या त्याने डावा म्हणाला आणि हिराबाईने डोळ्यावरती हात काढले तर कोणताच डोळा उजू नव्हता.
शाबास, टाळ्या वाजवा इकडे. स्वागत स्वागत इकडे इकडे. हा चला टाळ्या वाजवा. Very good.